क्या हो गया? क्या हो गया? मैं पागल हूँ क्या मैं? हम बोल रहे हैं पागल है। हाँ, गाड़ी तुमसे लिए ना मैंने।
मित्रांनो, या व्यक्तीने पंचवीस हजार रुपये भरून त्याच्या कारचा झिरो डेप्थ Insurance काढला होता, परंतु ज्यावेळी त्याच्या गाडीचा ॲक्सिडेंट झाला त्यावेळी त्या गाडीचा त्याला क्लेम भेटला नाही. त्याचे पंचवीस हजार रुपये Insurance भरलेले ते पण वाया गेले आणि गाडीला आलेला दोन ते अडीच लाख रुपये खर्च त्याला स्वतःला भरावा लागला आणि त्याला झालेला मनस्ताप हा वेगळाच. मित्रांनो, हे झालं फक्त Insurance एजंटच्या एका छोट्याशा चुकीमुळे. कारण ज्यावेळी हा व्यक्ती या गाडीचा Insurance मागण्यासाठी Insurance कंपनीकडे गेला त्यावेळी Insurance कंपनीच्या वेबसाईटवर तर हा Insurance दिसत होता, परंतु आर टी ओचं ॲथोराइज ॲप असलेल्या एम परिवहन ॲपवर याच्या गाडीच्या इंजिन नंबरवर व किंवा चेसिस नंबरवर हा Insurance दिसतच नव्हता. कारण तेथे माहिती भरताना त्या एजंटने इंजिन नंबर व चेसिस नंबरमध्ये थोडीशी चूक केली होती. मित्रांनो, हे तुमच्यासोबतही होऊ शकतं. यासाठी काय करायचे हे मी तुम्हाला सांगतो, परंतु त्याआधी फॉलो नक्की करा. यासाठी मित्रांनो, तुमच्या मोबाईलमध्ये नेक्स्ट जेन एम परिवहन हे ॲप इन्स्टॉल करून घ्या. मित्रांनो, हे ॲप हे अथोराइज आहे आणि या ॲपमध्ये तुम्ही तुमच्या गाडीच्या रिलेटेड सगळे डॉक्युमेंट्स ठेवू शकता, जसे की गाडीचे रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट, तसेच तुमच्या लायसन्सची कॉपी, तुमच्या गाडीचं आर सी आणि गाडी रिलेटेड सगळे डॉक्युमेंट्स तुम्ही यामध्ये ठेवू शकता. आणि या ॲपमधूनच कोणत्याही आर टी ओच्या अधिकाऱ्याला किंवा ट्रॅफिक पोलीसला सुद्धा तुम्ही ते डॉक्युमेंट्स दाखवू शकता आणि ते डॉक्युमेंट्स व्हॅलिड पकडले जातात. आणि या ॲपमध्ये तुम्ही जर तुमच्या गाडीचा नंबर टाकला तर तेथे तुम्हाला तुमच्या गाडीची पूर्ण डिटेल समजते, जसं की तुमची गाडीचं रजिस्ट्रेशन कधी झालं आहे, तुमच्या गाडीचं रजिस्ट्रेशन व्हॅलिडिटी किती आहे, त्याचबरोबर तुमच्या गाडीचा चेसिस नंबर, इंजिन नंबर, तुमच्या गाडीचा आर सी नंबर आणि तुमच्या गाडीचे किती ओनर झालेले आहेत, तुमच्या गाडीवर किती लोन आहे आणि गाडीवर पी you see आहे की नाही, गाडीची पी you see किती दिवस व्हॅलिडिटी आहे, याची सगळी माहिती येथे कळते. आणि विशेष म्हणजे या तुमच्या गाडीवर Insurance आहे किंवा नाही आणि इन्शुरन्सची स्टार्टिंग डेट आणि एंडिंग डेट याची सगळी माहिती तुम्हाला येथे कळते. आणि मित्रांनो, येथेच तुम्हाला समजतं की तुमच्या गाडीचा Insurance कधी झालेला आहे आणि किती दिवस व्हॅलिड आहे. मित्रांनो, ही महत्त्वाची माहिती तुमच्या सगळ्या मित्रांना शेअर करा व अशीच महत्त्वाचे व्हिडिओ इथून पुढेही पाहण्यासाठी लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.